नमस्कार, Swami Prerna या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी आपल्या स्वामी सेवेबद्दल दोन शब्द आपल्याला सांगणार आहे. माझ्याकडून स्वामींची जेवढी सेवा होते तेवढी मी करते. मोठं कुटुंब असल्यामुळे, परंतु स्वामी हे माझ्यासाठी सर्वस्व आहेत. स्वामींचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवस सुरू होत नाही आणि संपतही नाही. स्वामींची प्रकट होण्याची आणि समाधी घेण्याची माहिती माझ्याकडून भक्तांना मिळत आहे, ही स्वामींची इच्छा आहे असे समजून मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुचरित्राच्या 51व्या अध्यायात श्री नृसिंह सरस्वती बहुधान्यमान संवत्सरात गाणगापूरहून श्रीशैल्य पर्वती जाण्यास निघाले आणि तेथे असणाऱ्या कर्दळीवनात गुप्त झाले. ज्या कर्दळीवनात ते गुप्त झाले ते श्रीशैल्य पर्वताच्या प्राचीन काळापासून म्हणजे नाथसंप्रदायाच्या उगमापूर्वीपासून प्रसिद्ध आहे. कर्दळीवनात श्रीशैल्य पर्वतावर नृसिंह सरस्वती किती काळ होते ते नक्की समजण्यास काही साधन नाही. अशी काही वर्ष गेली, समाधी चालूच होती. काही शतके लोटली तरीही समाधी चालूच. एवढ्या प्रदीर्घ कालात त्यांच्या शरीरावर जे प्रचंड वारुळ तयार झाले होते त्या वारुळातूनही अतितेजाचे प्रचंड किरण बाहेर पडू लागले. एवढ्यात एक लाकूड तोड्या त्या ठिकाणी सहज आला. लाकूड तोडून त्यावर तो त्याचा उदरनिर्वाह करीत असे. त्याला काय वाटले कोणास ठाऊक. त्याने लाकडे तोडण्यासाठी जो कुऱ्हाडीचा घाव घातला तोच मूळ वारुळावर बसून थेट समाधी स्थितीत असलेल्या स्वामींवर बसला. त्यामुळे त्यांची समाधी भंग झाली व महाराज समाधीतून उठले. कुऱ्हाडीची जखम मांडीवर झाली, परंतु रक्त मात्र आले नाही. पण नृसिंह सरस्वतीची प्रदीर्घ काळापासून चालू असलेली समाधी मात्र या प्रकाराने एकदम उतरली आणि महाराज त्या क्षणी त्या वारुळातून बाहेर आले. हा प्रकार पाहताच तो लाकूडतोड्या फारच घाबरला. तो एकदम जमिनीला दोन्ही गुडघे टेकून त्या दिव्य पुरुषाला दयेची भीक मागू लागला. तो फार घाबरला होता.
व झाल्या प्रकाराबद्दल क्षमेची भीक मागू लागला होता. अर्थातच त्या करुणासागर नृसिंह सरस्वतींनी क्षमा केलीच, पण त्याचा इहपर उद्धारही केला. या वारुळातून जे बाहेर आले तेच श्री स्वामी समर्थ होत. अशी ही अद्भुत समाधी आणि अद्भुत व्युत्थान लाकूडतोड्याच्या घावाची खूण स्वामींच्या मांडीवर शेवटपर्यंत होती. श्री नृसिंह सरस्वती हेच 300 वर्ष त्याच देहाने होते व तेच स्वामी समर्थ रूपाने पुन्हा 300 वर्षानंतर प्रकट झाले हे लक्षात आले असेलच. याचाच अर्थ की स्वामी समर्थ हे अर्थातच अयोनिज होते. दुःखी होऊ नकोस, आम्हाला समाधी उतरवायची होती, तू फक्त निमित्त झाला आहेस, जा, तुझे कल्याण होईल. आम्ही यजुर्वेदी ब्राह्मण, आमचे नाम नृसिंह भान, मूळ पुरुष वटवृक्षस्थान, दत्तनगर निवासी हो. असे हे स्वामी समर्थांनी उच्चारलेले दत्तनगर मूळ पुरुष वडाचे झाड मूळ मूळ वाक्य मोठे रहस्यपूर्ण आहे. स्वामींच्या देहनिर्वाणीचे आधीचे अशुभ संकेत. अक्कलकोटहून अवघ्या 2-3 किलोमीटरवर असलेल्या नागणहर्डीला तेव्हा ते भली थोरली आंब्याची बाग पसरलेली होती. महाराज कुणी विहिरीकडे बसले. तेथे सेवेकरी त्यांचा बिछाना घालू लागले असता महाराज म्हणाले, यापुढे आमचा बिछाना घालू नका. झाडावर तो बांधून टाकला. नंतर कुणी तो सोडला. तात्या सुभेदाराच्या घराबाहेर पडलेली दगडी कुंडी महाराजांनी सेवेकऱ्याला उचलायला सांगितली. मुरलीधर मंदिराजवळच्या विहिरीत आणायला लावली व गुडघाभर पाण्यात उतरून सेवेकऱ्यांना ती पाण्यात बुडवायला सांगितली. त्यांनी तसे केले, पण महाराज म्हणाले, आता सर्व मंडळी बोंबा ठोका. हे ऐकल्यावर सर्व सेवेकरी रडूच लागले. श्री स्वामी समर्थ महाराज समाधिस्थ होण्यापूर्वी काही वर्ष देह निर्वाणासंदर्भात दुःखद चिन्हे दाखवले होते. चोळप्पा गेल्यानंतर आता आम्ही लीला कोणाला दाखवायच्या हे त्यांचे विधान सर्वश्रुत आहे. सन 1874ला त्यांनी श्री स्वामी सुतांना गादी सांभाळण्यास सांगितले. तेव्हाच त्यांच्या पुढील निर्वाण लीलेने स्पष्ट संकेत मिळाले.
त्या दुःख वेगातच श्री स्वामी सुतांनी महाराजांनी देह ठेवण्याआधी 4 वर्ष वयाच्या 42व्या वर्षी देह ठेवला. श्री स्वामी समर्थ महाराज बाळप्पाला हुक्का तयार करायला सांगितला व त्यांना म्हणाले, आम्हाला फार उंच जायचे आहे, फार लांब जायचे आहे, आमची नोकरी करायला येतोस का? हे ऐकून बाळप्पा विचारात पडले आणि खरोखरीच वर्षानंतर अगदी त्याच दिवशी महाराजांनी देहनिर्वाण लीला दाखवली. महाराज शौचाला बसले तर समाधीसारखी चिन्हे मातीमध्ये बनवू लागले. चौकोनी खडे घेऊन ते चौकोनी आकारात रचू लागले. सेवेकरी तर घाबरून गेले, आता पुढे काय होणार वगैरे. कुणी आरती ओवाळायला व आरती करणाऱ्यांना अतोनात दुःख होत असे. अनुष्ठान वगैरे काय करावे म्हणून सर्वांनी महाराजास विचारले. त्यावरून आज्ञा केली की विहिरीवर महादेव आहे, त्याचवर धार धरावी. महाराजांची हमेशाची गाय व वासरू आणण्यास अंतकाळी सांगितले. त्याप्रमाणे पेठेत एक जण जाऊन ठाण्याचे गाय वासरू सोडले. ती गाय दाव्याची गाठ सुटताच आपोआप वडाखाली महाराज होते तेथे धावत येऊन आपल्या मर्जीने महाराजास समोर प्रदक्षिणा घालून तिच्यासाठी ठेवलेला नैवेद्य भक्षण करून तेथे उभी न राहता आल्या मार्गाने ती गाय परत गेली. समाधी झाले त्याचे पूर्व दिवशी 350 रुपयांचे शालजोडी शिल्लक होती. ती महाराजांनी आणून विहिरीत बुचकळून आणण्यास सांगितली. ती शालजोडी धुवून आल्यावर रामशास्त्री अवधानी म्हणून शास्त्रीजवळ होते, त्या त्या म्हणून सांगितले. नंतर त्यास दिली. समाधी होण्यापूर्वी एक दोन रोज बाबूराव विष्णू मोघे मामलेदार यांनी महाराजास विचारले की आपली जिन्नस सामान वगैरे माल उरला आहे, त्यातून कोणास काय द्यायचे असेल तर आज्ञा द्यावी, हुकूम होईल तर देऊन टाकू. यावरून महाराजांनी जबाब दिला की एक चिंधी किंवा लंगोटी असून तीसुद्धा आमची नाही, तेव्हा आम्ही काय द्यावे. महाराजांची प्रकृती बिघडल्यावर ज्वर आल्यापासून मामलेदार हे दररोज विनंती करीत की येथे वडाखाली आता थंडी फार आहे, याकरिता आपण घरात चलावे. त्यास उत्तर की येथे वडाखालीच आता आम्हास राहायचे आहे, घरात आता यावायचे नाही, असे म्हणून घरात गेले नाहीत. वडाखाली समाधिस्थ झाले.
काही महिन्यापूर्वी शहागंजातील बागेत विहिरीत पाणी नव्हते. त्या विहिरीत आपला बिछाना वगैरे सर्व जिन्नस जाळून टाकण्यास सांगून शेवटी आपली लंगोटी आपल्या हाताने फाडून त्या विहिरीवर आग पेटवून त्यात ती लंगोटी जाळली. वरकड छाट्या बिछाना वगैरे सेवेकरी यांनी स्वामींची नजर चुकवून न जळता जाळल्या असे सांगून लपवून घेऊन गेले. स्वामी समर्थ निजधामास जाण्यापूर्वी एक वर्ष आपण निजधामास जाणार अशी चिन्हे दाखवली. एकावेळी सागर या गावी असता पहाटे आडपास महाराज म्हणाले, आपणास उंच जायचे आहे, आम्हास लांब जावायचे आहे. का रे, आमची नोकरी करण्यास तू येशील की नाही? अक्कलकोटास एक संतांचा मठ म्हणून एक लिंगायत वाण्याचे स्थान आहे. तेथे जाऊन महाराज समाधी पुढे पलंग टाकून निजले. त्यावेळेस ठाकूरदास बुवांचे तिसऱ्या प्रहरी कीर्तन चाललेले होते. महाराजांना त्यावेळी बावळेकर पुराणिक व इतर सेवेदारांना गोवऱ्या आणण्यास आज्ञा केली. गोवऱ्या घेऊन आल्यावर आम्हास होम करावयाचा आहे, आणखी गोवऱ्या घेऊन ये अशी श्रींनी सांगताच परत गोवऱ्या घेऊन आल्या. समाधीवर एक महादेवाची पिंड होती. त्या पिंडीवर सेवेकऱ्याकडून महाराजांनी गोवऱ्या रचिल्या व तूप आणावयास सांगितले. सेवेकरांनी एक मेणभर तूप आणले. खारका, नारळ, सुपारी, पेढे, बर्फी वगैरे जिन्नस येत ते सर्व त्यात घालण्यास सांगत व पिंडीस खाली श्लोक म्हणत अग्नी लावला. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःख हारी, तुझवीन शंभो मजकोन तारी, मजकोन तारी. त्या दिवशी महाराजांनी निश्चक्र उपोषण केले. आपल्या गुरुची समाधी जाळतात ही वार्ता ऐकून लिंगायत समाजाचे 25-30 शिष्य मंडळी महाराजास शासन करावे या हेतूने तेथे आली. परंतु त्यांनी श्रींना पाहताच त्यांच्या तोंडातून एकही शब्द फुटेना. श्रींकडे एकसारखे पाहावेना. तेव्हा ते सर्व परत गेले. दुसऱ्या दिवशी उजाडल्यावर पिंडीवरील राख काढून पिंड धुण्यास सांगितले. सेवेकरांनी तसे केले. नंतर पिंड पूर्वीपेक्षाही दैप्यमान ते दिसू लागली. अशा प्रकारे महाराज चिन्हे दाखवीत. संपूर्ण दिवस रात्र पिंड जळत असताना त्या पिंडीचे तुकडे व्हावयास हवे होते, परंतु तसे न होता ती अधिकच सतेज झाली. ही स्वामींची अगाध लीला होती. सेवेकरी बिछाना घालण्यास लागले म्हणजे महाराज आत्ता आम्हास बिछाण्यावर निजायचे नाही असे म्हणत. काही वेळेस श्री स्वामी समर्थ महाराज छोटी छोटी दगडे घेऊन एकमेकांवर रचित व समाधीची आकृती बनवीत. 1800 चैत्र शुक्ल 15 रोजी रात्री महाराजांना थोडा ताप आला व 5च्या सुमारास थोडा आमांश झाला. बाकी स्नान, बोलणे, चालणे यात काही फरक नव्हता. सेवेकऱ्यातील प्रमुख मंडळी व मोठ्या लोकांनी महाराजांकडून दान धर्म करविला. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास गाई, वासरे, बैल, घोडी महाराजांनी जी जी जनावरी बाळगली होती ती महाराजांनी आपल्यापुढे आणावयास सांगितली व श्रींच्या आज्ञेप्रमाणे ही सर्व जनावरे पुढे आणून उभी केली. जितके नैवेद्य महाराजांना त्या दिवशी आले होते तितके सर्व त्या जनावरांना खाऊ घातले. त्यावेळेस जनावरांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. महाराजांनी त्यांच्या अंगावरून हात फिरवला व आपल्या आसनावर येऊन बसले. गावातील सर्व थरातील लोक महाराजांजवळ ताबडतोब जमू लागले. महाराजांना काही होणार नाही असे समजून राणीसाहेब परत राजवाड्यात गेल्या, परंतु महाराजांची प्रयाणाची वेळ जवळ आली होती. महाराजांनी आपणास उठवून बसवावे अशी आज्ञा केल्यावर श्रीपाद भटाने महाराजांना मांडी घालून बसवले. स्वामींनी पद्मासन घातले. श्रींनी सर्वांकडे प्रेमाने पाहिले व हात वर करून आशीर्वाद देऊन गीतेतील श्लोक म्हणून डोळे मिटून देहत्याग केला. महाराज गेले, परंतु त्यांची तेजपुंज कांती जशीच्या तशी होती. अंतकाळी समर्थांच्या मुखातून खसखशी एवढे पांढरे 3 दाणे बाहेर पडले. सर्व अक्कलकोट नगर शोकसागरात बुडाले. आपल्याच कुटुंबातील कोणीतरी प्रिय व्यक्ती गेल्यासारखे सर्वांना वाटत होते. गर्दी वाढत जाऊ लागली. सर्व लोकांच्या चेहऱ्यावर दुःख दिसत होते व ते सर्वजण चिंतेत होते. महाराजांचा अवतार संपणार असे कोणालाही वाटले नव्हते. अक्कलकोट व इतरत्र सगळीकडे महाराजांची ही बातमी पसरली. तशी सर्व लोकांची गर्दी वाढतच गेली. त्यावेळेस कोणासही घरादाराची शुद्ध राहिली नाही आणि प्रत्येकजण महाराज महाराज हाकाने सर्व अक्कलकोट दणाणून गेले.
दोन चार घटकेतच बाहेर रामासुतार वगैरे लाकडाचे विमान तयार करून केळीचे खांब फुलांच्या माळांनी सुभूषित केले. प्रमुख सेवेकरांनी सर्व तयारी पूर्ण केली. निशाणे, हत्ती, घोडे, घोडेश्वर इत्यादी लव्याजम्यानिशी महाराजास तयार केली होती. नेऊन स्वामींचे दार उघडून श्री स्वामी समर्थ महाराजांना अलंकारासह आत बसविले. विद्वान शास्त्री मंडळींनी शास्त्रोक्त अभिषेक करून सर्व अलंकार पोशाख महाराजावर घातला आणि शेवटची आरती मोठ्या गजरांनी केली. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. या सर्व कृत्यास 4 घटकाभर रात्र झाली, परंतु महाराजांच्या चेहऱ्यास काळी इतकाही फरक पडला नाही. त्या दिवशी सर्व अक्कलकोटात उदासीनता पसरली होती. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावाचा जयघोष करीत त्यांची लीला त्यांच्याच आशीर्वादाने समाप्त करीत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.